महायुतीच्या माध्यमातून मी नेरळ पंचायत समितीची निवडणूक लढवत आहे. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI आणि शेकाप यांच्या युतीतून आम्ही आज या निवडणुकीला सामोरं जात आहोत. असं असताना आमचे आमदार, विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचा अत्यंत मोलाचा पाठिंबा, तसेच आमचे पनवेलचे कार्यसम्राट आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर यांचे देखील मोलाचे सहकार्य आम्हाला लाभत आहे. त्यासाठी त्यांचे सुद्धा पुन्हा एकदा धन्यवाद.
करणार आणि पुढचं तुमचं ध्येय काय असणार आहे?
नमस्कार, मी सौ नम्रता नितीन कांदळगावकर, नेरळ पंचायत समिती गण 12 या इथून नेरळ पंचायत समिती पदासाठी निवडणूक लढवित आहे. माझ्या समवेत सौ सुनीता सुरेश टोकरे या नेरळ जिल्हा परिषदेसाठी उमेदवार म्हणून माझ्यासोबत पॅनलला आहेत. आम्ही गेले 5 दिवस प्रचारात आहोत आणि जनतेचा उदंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि हा सगळा प्रतिसाद बघून यशाची खात्रीच वाटते.
लाडक्या बहिणीचा किती फायदा आपल्याला होईल?
आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या शासकीय योजना राबवत असतो. वेगवेगळ्या विविध योजनांच्या आणि विविध माध्यमातून नेहमीच महिलांशी संपर्कात असतो. महिलांच्या अडीअडचणी सोडवून घेत, त्यांच्या महिलांच्या प्रॉब्लेम सोडवून ऐकून घेत, त्यांचे सोडवण्याचे 100% प्रयत्न आम्ही करत असतो आणि अशा वेळेला या महिला नक्कीच आम्हाला साथ देतील असा विश्वास आहे.
प्रचारात तुम्ही फिरत असताना तुम्हाला समस्या जाणवल्या असतील तर प्रमुख समस्या ह्या प्रभागात आपल्या काय आहेत?
महिलांचे आरोग्य ही सर्वात मोठी समस्या या विभागात आम्हाला जाणवते. गेली 15 वर्ष सातत्याने आम्ही सामाजिक उपक्रमातून मोतीबिंदू शिबिरं आणि आरोग्य शिबिरं त्यासाठी राबवत आहोत. परंतु एखादे महिलांसाठी किंवा पूर्ण नागरिकांसाठी ग्रामीण रुग्णालय इथे असावे अशी आशा मी व्यक्त करते आणि मला संधी मिळाल्यास मी पुढे देखील हा प्रश्न उपस्थित करून इथे ग्रामीण रुग्णालय उभारलं जावं अशी विनंती पुढे करेन.
आपल्याला संधी मिळण्यासाठी नागरिकांना काय आवाहन करणार?
सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की या नेरळ जिल्हा परिषद गटातून सौ सुनीताताई सुरेश टोकरे आणि नेरळ पंचायत समितीमधून मी नम्रता नितीन कांदळगावकर आम्हाला भरघोस मतांनी तुम्ही विजयी कराल आणि तुम्ही विजयी केल्यानंतर तुमचा विश्वास संपादन करून त्या विश्वासाला पुरे पडण्याची आम्ही सर्व तुम्हाला हमी देतो.